तू काळजीच करू नको. इथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखव.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना चॅलेंज दिलंय. अमोल कोल्हे यांच्या विरोधात आपण उमेदवार देऊ आणि निवडून आणू असं अजित पवार यांनी निक्षून सांगितलंय. त्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघात अजित पवार कोण उमेदवार देणार यावर चर्चा सुरू झाल्या आहेत. अशातच अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार हे शिरूर लोकसभा मतदारसंघात ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. आज शिरूर लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या हडपसर विधानसभा मतदारसंघात पार्थ पवार यांनी दौरा केला. या दौऱ्यात पार्थ पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक नगरसेवकांच्या भेटी घेतल्या. त्याचबरोबर हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे यांच्या निवासस्थानी जाऊन देखील पार्थ पवार यांनी भेट घेतली. हडपसर हा भाग शिरूर मतदारसंघामध्ये येत असून शिरूरमध्ये विजय मिळवण्यासाठी हा सर्वाधिक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ मानला जातो. त्यामुळे अजित पवार यांनी अमोल कोल्हे यांना चॅलेंज दिल्यानंतर आता पार्थ पवार थेट मैदानात उतरलेत. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये मावळ मतदारसंघातून पार्थ पवार यांना पराभव स्वीकारावा लागला. यानंतर पार्थ पवार हे तुरळकच राजकीय व्यासपीठावरती आणि राजकीय भेटीगाठी घेताना दिसले. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पार्थ पवार यांच्या भेटीगाठी घेण्यामुळे पार्थ पवार शिरूर मतदारसंघामधून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक तर नाहीत ना, अशा चर्चांना आता उधाण आलंय. त्यामुळे कोल्हेंविरोधात पार्थ पवार असा अजित पवारांचा गेम प्लॅन तर नाही ना, अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.